नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण मेथीचे पराठे, पुढं बटाट्याचे, मुळ्याचे कायमच खातो. तर आज आपल्याला करायचे आहेत अंड्याचे परोठे. तर आपण करणार आहेत अंड्याचे परोठे. तर त्यासाठी बघा मी ही शिमला मिरची, कोथिंबीर, दोन कांदे घेतलेत, हा कढीपत्ता आणि यातल्या काही मिरच्या आणि हे एक टमाटर घेतलं आहे. तर मी हे सगळं चिरून घेते, थोडंसं पीठ मळून घेते गव्हाचं आणि आपण मस्त असे परोठे करू, ते पण चुलीवरती. चला तर आपण एवढं गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. तर त्यामध्ये मी टाकते हे थोडंसं मीठ आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा तेल. आणि हे पीठ आता छान असं मळून घेऊ आपण आणि मस्त आणि मस्त असा अंडा परोठा तयार करूया. तर चला आता मी पाणी टाकून हे पीठ मस्त असं मळून घेते. चला आपण ना थोडासा लसूण टेचून घेऊया. तर हे पहा मी ते याच्यामध्ये घेतले टाकून आणि आपण थोडासा मोठाच लसूण टेचलेला आहे. तर हे बघा आपण हिरवी मिरची, शिमला मिरची, कढीपत्ता, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर, तर लसूण हे सर्व काही आपण एकत्र करू. आणि यामध्ये बघा आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. त्यामध्ये आपण ह्या थोडासा मसाला टाकणार आहे. यामध्ये हळद टाकून घेऊ. चला आपण हे अंडे फोडून घेऊया. यामध्ये आपण घेणार आहोत चार अंडे. तर हे छान असं एकत्र, चला असं हलक्या हाताने मस्त आपण लाटून घेऊ. कधी पण लाटणं रगडून लाटलं ना की मग ती चपातीच्या दोन्ही बाजू एकामेकांना चिकटतात आणि मग ती फुगत नाही. आपल्याला चपाती अशी फुगलेली पाहिजे ना, मग आपण अशा हलक्या हाताने लाटून घेऊ. चला आपला परोठा लाटून झालाय. आता चपाती आपण आता ती तव्यामध्ये टाकू. आणि तिला एक बाजूने मस्त शेकून घेऊया आपण. आणि अशी गोल फिरवली ना छान फुगते. तर हे बघा आपली चपाती फुगलेली आहे. आपण आता ती अशी करून घेणार आहोत.
हे छान असं मस्त पसरून घ्यायचं. आणि नंतर वरून तेल लावायचं. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छान तेल लावले आता. आणि जाळ एकदम मध्यम साईजचा ठेवला आहे, कारण खालून चपाती करपण आपलं अंड आतलं शिजलं पाहिजे, त्यामुळं खूपच गबगबीत झालाय बघा मस्त अगदी परोठा. आता हा आपण वेगळ्या पद्धतीचा केला आणि हा परोठा आपण वेगळा करणार आहोत. हा अगदी आपली चपाती लाटल्यासारखा नेहमीसारखी चपाती करायची आणि त्याचं बनवायचं. नाही निघलं पाहिजे. तर हे बघा आपला पराठा केवढा फुगलेला आहे मस्त अगदी, आणि चांगला कर कडक झालेला आहे एकदम मस्त असा. याला सुद्धा जाळ अगदी कमीच घालायचा आणि नंतर शेकून घ्यायचं चांगलं. आधी मागची बाजू चांगली शेकायची, कारण त्याच्यावरती आपण अंड्याचं हे टाकणार आहोत गिलावा, त्यामुळं ती आधी चांगली शेकून घ्यायची आणि नंतर दुसरी बाजू. तर आता या बाजूने आपण थोडंसं आधी तेल लावून घेऊ आणि यानंतर आपल्याला हे असं सर्व याच्यावरती पसरवायचं अर्ध्या भागावरती. आणि या अशा हळूहळू कडा चिटकवायच्या त्याच्या. दोन्ही बाजूनी छान असं तेल लावून घ्यायचं. बोल. तर हे पहा आता आपण अजून एक प्रकारची करणार आहोत पुड्याची. अगदी करंजा करतो ना आपण पुड्याच्या अशी. आता याला आतून तेल नाही लावलेलं, फक्त मी चपाती लाटून घेते आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या पुड्याची करतो तशी गोल लाटे करणार आहे. तर याला बटर किंवा तूप लावायचं किंवा ज्याच्याकडे असेल त्याने तेल लावायचं, काही लावू शकता.
तर पाहताना मी तेलच लावून घेते याला. यानंतर आपण या अशी घडी घालणार आहे. हे पहा आपला उंडा तयार झाला. हे पहा आपली फक्त मध्ये अर्धी केलेली चपातीचं पहा किती मस्त असं गबगबीत झालेलं आहे. आतला अंडा अगदी आपलं मस्त शिजून तयार झालं आहे आणि खूपच छान झाले बघा. आणि पहा आता आपण ही पण चपाती लाटून घेऊ. अगदी रोज खायला सुद्धा याच्या चपात्या खूप मस्त लागतात. तर चला आपली चपाती लाटून झाली, आता आपण तव्यामध्ये टाकून घेऊ. त्याच पद्धतीने आपण हे कडेने थोडे थोडे शेकणार एका साईडने आणि नंतर आपण हे अंड्याचं बेटर टाकणार. अगदी छान सगळीकडं पसरवून घ्यायचं. तर बघा आपण ना पाच अंडे फोडलेली, त्यातून आपल्या चार पोळ्या अगदी मस्त होणार आहेत. थोडासा जाळ वाढवला ना की मग हे मस्त होईल असं. आता इकडनं थोडं जास्त वेळ शेकून घेऊ. तर पहा हे बघा कसं फुगलेले आपले, अगदी छान परोठा झालेला आहे बघा, अगदी मस्त. पहा किती खरपूस आपला परोठा झालेला आहे आणि फुगले त्यामध्ये, त्यामुळे असं घपघपीत वाटतंय बघा. छान तोंड बिंड बंद झालंय त्याचं, अगदी मस्त. तर बघा आपण तीन प्रकार केलेत परोठ्याचे. हा एक प्रकार आणि हा एक प्रकार आणि हा एक प्रकार. तर आता तुम्ही करताना पाहिलेच आहे. तर यापैकी कोणता प्रकार तुम्हाला आवडला ना हे मला कमेंट करून नक्की म्हणजे नक्की सांगा. आणि कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि एक कमेंट खूप महत्त्वाची, कमेंट केली तर आम्हाला तुमचे धन्यवाद मानता येतात. तर नक्की कमेंट करा आणि मला सांगा तुम्हाला या तिन्ही परोठ्यापैकी कुठला परोठा आवडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.